विरोधकांनी कितीही सरकारवर आरोप केले, किती काही केलं तरी सुद्धा ही विधानसभेची हंडी महायुतीच फोडणार. कारण त्यांनी किती रडगाणं गायलं तरी सुद्धा विधानसभेची हंडी आणि किती आरोप केले तरी सुद्धा या जे काही कामाचं आम्ही विकासाचं काम केलंय, त्याचबरोबर कल्याणकारी योजना आम्ही आणलेल्या आहेत, त्याचा फायदा या निवडणुकीमध्ये होईल आणि ही हंडी देखील महायुती फोडणार.
या dahi handi उत्सवात देखील लाडकी बहीण योजनाचा बोलबाला जो आहे तो सर्वत्र दिसून येत आहे. एक सर्वत्र बॅनर देखील त्या संदर्भात झळकलेले आहेत लाडकी बहीण योजनांचे dahi handi उत्सवामध्ये.
कुठले कुठले dahi handi उत्सवाचे
हा, लाडकी बहीण योजनेचे बॅनर झळकलेले आहेत, सर्वत्र लोकप्रिय झालेली आहे.
नाही, लाडकी बहीण योजना आम्ही केली आणि म्हणूनच लाडका भाऊ पण केला, त्यांनाही 6,000, 8,000, 10,000 रुपये दिले. लाडकी बहीण जे आहे त्याचे 3,000 रुपये खात्यामध्ये जमा झाले. त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि म्हणून विरोधक सरकारच्या नावाने किती टाव फोडणार तरी सुद्धा महायुतीची जी आपली विधानसभेची जी हंडी आहे ती महायुतीच फोडणार, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे. त्यामुळे सारखे आरोप प्रत्यारोप हे सर्व सरकारवर सुरू आहे. त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, त्यांच्या पोटात दुखायला लागले आणि म्हणून आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पण आम्ही केली, मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजना पण आम्ही केली, लाडका शेतकरी पण आम्ही केला, त्याचबरोबर लाडका गोविंदा पण आम्ही केला. अजून काय पाहिजे?
सर हिंदी.
लाडका गोविंदाला पण आम्ही विमा दिला, इन्शुरन्स दिला, प्रो गोविंदा केला. त्याचबरोबर बघा गोविंदा बघा तिकडे बघा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.